पंधरा ऑक्टोबर हा जागतिक अंधदिन व पांढरी काठी दिन साजरा केला जातो. या दिनाचं औचित्य साधून जिल्हा शाखा कोल्हापूरच्या वतीनं जनजागृती फेरी व साठ ते सत्तर अंध व्यक्तींना पांढरी काठी वितरण अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ही जनजागृती फेरी कोल्हापुरातील भवानी मंडप ते लाड चौक कोल्हापूर या दरम्यान घेण्यात आली. या जनजागृती फेरीसाठी जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे घाटगे परब यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. लाड चौक येथं सुप्रभात सांस्कृतिक मंच या सभागृहामध्ये पांढरी काठी वितरण व उपस्थितांना भोजन अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला पुणे विभागीय शाखेचे विशाल पोळे, ज्ञानेश्वर गायकवाड, जिल्हा शाखेचे पदाधिकारी शरद पाटील, अध्यक्ष रवी कांबळे, कोषाध्यक्ष रघुनाथ खोत, उपाध्यक्ष अमोल कुंभार हे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी रमेश मेडिकल वाघवे, जिल्हा शाखा कोल्हापूरचे उपाध्यक्ष अमोल कुंभार, तुकाराम पाटील, धनंजय परमाळे यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.